विमान पाठवलंय, पार्षद आले देवाचे. तर यमधर्माच्या दरबारात काही वळवळ करणारी माणसं सुद्धा, त्यांनी यमधर्माच्या पार्षदांनी विचारलं, अरे डोके खराब झाले का तुमचे? यानं मंदिर बांधायची जागा ऐकली आणि याला विमानात नेता. अरे आमचं काम नाही, आम्हाला मालकानं सांगितलं, त्याला विचारलं, तू आम्हाला कशाला विचारतो? मग या दोन तीन चुळबुळू करणाऱ्या लोकांनी यमधर्माला प्रश्न केला, मालक याने धर्म मंदिराची जागा ऐकली आणि याला विमान पाठवलं, याचं कारण काय? यमधर्माच्या डोळ्यातून पाणी आलत आणि यमधर्मानं सांगितलं, अरे तुम्हाला माहित नाही, यानं मंदिर बांधायची जागा ऐकली ती बायकोला गोव्याला नेण्यासाठी नाही, बायकोला घेऊन मलेशियात नाही गेला बोंबलत, हो, बायकोला घेऊन इकडे तिकडे हनीमूनला नाही गेला अपेच्या माईला, आई बाप त्यानं तितकी जागा ऐकली रे, माय बापाच्या भाकरीसाठी ती जागा ऐकली, म्हणून तो सर्वोत्तम आहे, त्याच्या पुण्याचा कॉलम उंच गेलाय, म्हणून त्याला आम्ही पायी आणलं नाही, त्याला विमानात आणले. हा श्रुतीशास्त्राचा न्याय आहे, गिरगावच्या बाळूचा नाही, श्रुतीशास्त्राचा न्याय. मला सांगा, इतकं कडक बोलल्यावर मला विचारणार नाही का कोणी? विचारू शकते ना. अहो ऱ्हस्व दीर्घ गेल्याच्या नंतर लगेच सकाळच्या फोन सुरू होते. तो इतकं कडक हरामखोर नालायक बुजदिल म्हणून बोलल्याच्या नंतर मला विचारणार नाही, पण त्यालाही माहित असावा हे वाचिल्याशिवाय बोलत नाही. विठाला विठाला पाहुनी ग्रंथ करावे कीर्तन. पुराण सांगते त्याला, पुराण. अजून एक मुद्दा सांगतो आई बापाच्या बाबतीत. देहूतल्या मालकांच्या पत्नीचा पायातला काटा काढायला पंढरपुरातला येतोय, पंढरपुरातला संतोष भाऊ आणि खंडू शेठ. देहूतल्या मालकाच्या पत्नीचा जिजाबाईच्या पायातला काटा काढायला पंढरपुरातला मालक येतो, पायात मोडलेला काटा. पाच पंचवीस हजार ज्याच्या खिशात हे ओंकार राजे ते कोणाला राम राम घालीत नाही. हो. दोन तीन तोळे जिच्या गळ्यात सोनं आहे तिचं सारं वरूनच असतं. ती संक्रांतीच्या दिवशी गरीब बाईला हळदी कुंकू देत नाही. काय गरीबाच्या बाईच्या कपाळावर इचू निघतो का? आणि ज्या गळ्यातले मोठं सोनं आहे तिला बस सती निघून वाण देती. काय तुझ्या मालकाला आयुष्य वाढन का? उलटा भंगिरे लवकर जाईल. विठाला विठाला. एक जण म्हणला, उत्तमराव इतकं कडक बोलल्यावर कीर्तन कोण घेते? नाही नका घेऊ, तुम्ही कोण माझं धकिणार आहे? माझं धकिणारा पंढरपुरात नाही.
पंढरपुरात पंढरपुरात खरं बोलत असताना, आणि मी जर तुम्हाला खंडू शेठ, संतोष शेठ, तुम्हाला आनंद व्हावा याच्याकरता संप्रदायाला आवडणार नाही असं जर तुम्हाला बोललं तर पंढरपुरातला मला कोणा नरकात टाकावं याला त्याला विचार पडेल. मग मालक एका ठिकाणी सांगतात, खरं बोलताना कोणाला जर राग आला तर येऊ, आहे का पुरावा?
तुका म्हणे सत्य सांगो
येवत रागे येवत रागे तुका म्हणे सत्य सांगो, येवत रागे. तुका म्हणे सत्य सांगो, येवत रागे येती ते. वारकरी संप्रदायातल्या वक्त्यानं खरं बोलावं. राग आला तर काय हरकत आहे? डॉक्टरनं दुखलं तरी इंजेक्शन द्यावा. मला एकदा मलेरिया झाला उत्तमराव. मलेरिया झाल्यावर डॉक्टरनं तपासलं, अंगाच्या वरून ताप येत होती, बोटात अशी पिन मारली, जरासं ब्लड, रक्त, ब्लडच म्हणतात ना इंग्रजी भाषेत, शिकलो मी पण फिरू फिरू थोडीशी इंग्रजी. त्याच्यातलं असं रक्त काढलं, एका काचाला लावलं, मशीन मध्ये घातलं, म्हणजे तुम्हाला मलेरिया झाला. अरे बापरे, शिक्षण कमी असल्यामुळं मला वाटलं ते रोग लयच मोठा आहे काही. ते म्हणले काही नाही, सहा नऊ इंज सहा इंजेक्शन घ्यायचे, आज दोन, उद्या दोन, परवा दोन, आणि पाच पंचवीस गोळ्या आहेत शे दोनशे रुपयाच्या. ते म्हणलं आहेत वा तितके पैसे आहेत. पण त्याने काही पैसे घेतले नाही. खंडू शेठ चिखलावच पाऊस पडला, म्हणजे जिथं पहिलंच ओलं होतं का त्याच्यावर डबल पाऊस पडला. डॉक्टरनं काय आपल्याकडून घेतले नाही. झोपा म्हणले, त्याच्या टेबलवर झोपलो. सोंभाळ्या गप्पा करणारी वक्ते कामाची नसते. तुम्हाला एक सांगू, मोटरसायकलचा ड्रायव्हर चुकला दोन मरतील, जीपचा ड्रायव्हर चुकला दहा मरतील, एसटीचा ड्रायव्हर चुकला पंचावन्न मरतील, रेल्वेचा ड्रायव्हर चुकला हजार मरतील, वक्ता चुकला कोटी मरतील. येऊ द्या ना, चार दोन टक्के लोकांना राग येऊ द्या, पण दोन जरी लोकांना अनुकरण केलं तर त्याच्या पुण्याईनं आमची फुटकी नाव पण सगळा तरंगती. गोड बोललं पाहिजे माणसाने. येऊ द्या राग. मला झोपवलं, झोपिल्याच्या नंतर इकून एक इंजेक्शन टोचलं, इकून एक इंजेक्शन टोचलं. त्याचं मानस असेल बाळू महाराजाला दुखू नये, दुखल्याशिवाय कसा नीट होईल बाळ्या, कसा मलेरिया कसा राहील माझा. मग त्यांनी दोन इंजेक्शन दिले. मी म्हणलं साहेब इंजेक्शन दुखलेच नाही, पुन्हा राहिलेले चार द्या ना.
तुमच्या हाताने इंजेक्शन दुखतच नाही. ते म्हणजे शिरूर तालुक्यात आपल्यासारखा गुलाबाच्या फुलाच्या हातासारखा.